सातव्या दिवशी आणि हा शेवटचा दिवस कथेचा या ठिकाणी प्रारंभ करताना कैलासावरती भोलेनाथ आणि पार्वती या ठिकाणी दोघांचं आगमन होते. भोलेनाथ या ठिकाणी मध्यभागी जाऊन उभे आहेत. पार्वती माता तुळशी वृंदावन आहे, तुळशी वृंदावनाची पूजा करते, हळदी कुंकू लावते, स्वतःला हळदी कुंकू लावते, तुळशीला लावते, पाणी घालते तुळशीला आणि जाग्यावरतीच एक प्रदक्षिणा करते, स्वतःभोवती फिरते. हे फिरून झाल्यावर पूजेचा ताट घेऊन आपल्या स्वामींकडे त्या ठिकाणी जाते. भोलेनाथांजवळ बसते, थोडीशी काळजी दिसते. मग भोलेनाथांना म्हणते, अहो नाथ, अहो नाथ, आपले मुलं सकाळपासून दिसत नाही हो, कुठं बागडतायत काय माहिती. ते म्हणतात येतील, ते काय आता लहान झाले नाही, येतील, सज्ञान आहेत ते, असं म्हणून त्या ठिकाणी ती थांबते आणि नंतर आपल्या समोर गणराज त्या ठिकाणी येत आहेत. गणराया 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 यावे धावूनी, गणराया गणराया यावे धावूनी, यावे यावे धावूनी ओ देवा, यावे धावूनी, गणराया गणराया यावे धावूनी, गणराया गणराया यावे धावूनी.
तुमचा सुख करता, तुमचा दुःख हरता, अवघ्या
कशी आज वेळ, कसा घेताचा बसावा खेळ, दूर भूतान खोलले गेलं, माझ्या प्रसादाची खेळ, करू रक्षण आणि भक्षण, तू पिता तुझ माता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, देवी तुम्हाला. त्या ठिकाणी गणराय बागडत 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 त्या ठिकाणी आपल्या बंधुराजाकडे या ठिकाणी येतोय. कार्तिक आल्यानंतर गणराज त्या ठिकाणी मूषकावर उठतायत आणि मग म्हणतायत, गणराज म्हणतायत, अरे कार्तिका, कालच मला पिताश्री काय म्हटले माहितीये तुला? अरे जगात सर्वश्रेष्ठ मुलगा कोण असेल तर मी. कार्तिकाला ते सहन होत नाही. कार्तिक म्हणतो, तू कसा श्रेष्ठ, मी पण श्रेष्ठ आहे. दोघांमध्ये त्या ठिकाणी वादविवाद होत आहे, भांडणं चाललेली आहे. आणि नाही त्यानंतर मुनिवर त्या ठिकाणी ते भांडणं सोडवण्यासाठी त्या ठिकाणी येत आहेत. भांडणं दोघांची चाललेली आहे, मुनिवर येत आहे.
अरे अरे बाळांनो, का भांडताय? मग त्या ठिकाणी कार्तिक सांगतोय मुनिवरांना, पुन्हा भांडण जातोय. आणि मग कार्तिक सांगतोय कार्तिक सांगतोय मुनिवरांना, हे मुनिवर, हा दादा म्हणतो की मी श्रेष्ठ, हा कसा श्रेष्ठ, मी का नाही श्रेष्ठ? मग मुनिवर म्हणताय, थांबा बाळांनो, तुम्ही भांडणं करू नका, मी तुम्हाला एक उपाय सांगतो, एक युक्ती सांगतो, तुमच्यात श्रेष्ठ कोण हे मग आपण नंतर ठरवू. तुम्ही दोघांनी एक काम करा, या पृथ्वीला जो पहिल्यांदा प्रदक्षिणा घालून येईल त्याचं लग्नही पहिलं होईल आणि तो श्रेष्ठ असाही समजत नाही. दोघेही मान्य करतात, मुनिवर लावून निघून जातात. यानंतर मग कार्तिक स्वामी आपल्या मयुरेश्वराला मोराला आवाज देतो, हे मयुरेश्वरा, हे मयुरेश्वरा, या या लवकर या, आपल्याला त्या ठिकाणी पृथ्वी प्रदक्षिणा करायचंय. हे मयुरेश्वर, मयुरेश्वर येतो, दर्शन करतो दोघांचं आणि त्या ठिकाणी बसतो. कार्तिक स्वामी मयुरावरती विराजमान होत आहेत आणि प्रदक्षिणेसाठी त्या ठिकाणी निघतायत मयुरेश्वर. मयुरेश्वर प्रदक्षिणासाठी निघालेले आहेत. हळू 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 आणि वायूच्या वेगाने मात्र गणपतीला काळजी पडते, गणपतीला काळजी पडते. आता हा कार्तिक आता मोरावरती बसून वायूच्या वेगाने गेला, आपलं कसं व्हायचं, आपलं वाहन हे मूषक. मग मूषकाला विनंती करतात, हे मूषक राज, चला आपण कैलासावरती जाऊया, पिताश्रीकडे जायचं आपल्याला. मूषक राज उड्या मारत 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 त्या ठिकाणी कैलासावरती गणपतीच्या पाठोपाठ पाठोपाठ जातात. गणराज त्या ठिकाणी जातात, पिताश्रींचं दर्शन घेतात, पायांना स्पर्श करतायत, मातोश्रींच्या सुद्धा पायांना स्पर्श करतायत. सुंदर असं अभिवादन करून त्या ठिकाणी त्याच ठिकाणी प्रदक्षिणा त्या ठिकाणी घालतायत लोक. अशा पद्धतीने गणरायांची प्रदक्षिणा पूर्ण होते. कार्तिक मात्र अजून पोहोचलेला नसतो. इतक्यात कार्तिक सुद्धा त्या ठिकाणी पोहोचतो. ते कार्तिकच्या अगोदर मात्र गणराज पोहोचलेला असतो. मग कार्तिक स्वामी मोऱ्याला म्हणतात, तू जा, आता मी येतोय. कार्तिक स्वामी वडिलांच्या तिथं पोहोचताय, पाहताय तर काय गणराज आपल्या अगोदर. मग पिताश्री म्हणतात, पिताश्री या ठिकाणी गणरायाने चिटिंग केली बरं. अहो मला मुनिवरांनी सांगितलं की पृथ्वीला प्रदक्षिणा घालायची, पण या का गणरायाने काय केले, फक्त तुमच्या भोवती प्रदक्षिणा घातली. आता कोण श्रेष्ठ कसं करणार? मग त्यावेळेस भोलेनाथ म्हणतात, तुम्ही दोघेही तुमच्या जागेवर श्रेष्ठ आहेत. अरे कोणा आई वडिलांना आपले मुलं परके असतात काय? तुम्ही दोघे श्रेष्ठ असतात. दोघेही त्या ठिकाणी पिताश्रींचं दर्शन घेत आहेत.
आणि यानंतर पूर्ण परिवार, नंतर गणरायाचं लग्न होतंय. मग गणरायांच्या दोन पत्न्या, आता आपण कथा दाखवत नाही, पण गणरायांच्या दोन पत्न्या त्या ठिकाणी येत आहेत, एक रिद्धी आणि सिद्धी. आणि ती दोन मुलं असतात शुभ आणि लाभ, यांचंही त्या ठिकाणी कैलासावरती आगमन होतंय. आणि संपूर्ण परिवार आपल्याला आज या शिवपुराणात पाहायला मिळणार आहे. आणि या ठिकाणी आजची कथा आपली नंतर पूर्ण विराम करणार आहे.
भगवान शिवजींच्या संपूर्ण परिवाराचं दर्शन आपल्याला होतंय, प्रत्येकानं दर्शन करायचं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.